ए जगण्या, जाना बेले का तू, जाना ते चेते गीतेला बोलवून आण ना. चेत्याले मारते दा येतो म्हणते का, त्याले आवाज दे. चला, आपल्याला लवकर पोहोचलं पाहिजे बरं तिथं, आणखी उशीर होईल आपल्याला.
लेकराची काय गडबड चालू आहे बाई याची? काय रे लाऱ्या, काय कुठं चालले बाबा? हे कटलं गिटलं, हे कुठं कुठं चालले तुम्ही?
हो काका, उद्या हे आहे ना रक्षाबंधनची आपले माहूरले चाललो ना आम्ही, माहूरले. माहूरले परकम्मा आहे ना, तिथं चाललो सगळेजण.
हो का रे, सगळे लेकरं चालले का तुम्ही?
हो, हे काय हे कटलं भरून चाललो आम्ही. आणखी त्या पाड्यावरच आपलं एक कटलं आहे, ते येऊ राहिलेत पोरं सगळे.
बरं, जा मस्त पद्धतशीर हा.
हो काका. हे जगणे, जा बरं तू, त्याचे ते झाले येले सगळ्याला बोलवून आण जा. बरं बरं, आत्ता घेऊन येतो सगळ्याले. चला रे, आले का सगळेजण? हो, झालो आपण सगळे. ते आता मारत्या दा काय येत नाही म्हणते, ते राहू दे. ते आलो तर येईल म्हणे, मी उद्या बुलेट नाही येईल म्हणे डायरेक्ट तिकडं. बरं, बसा मग सगळे, चला. चला, दत्तात्रय महाराज की जय, दामोदर महाराज की जय. जय. चला मंडळी, आम्ही चाललो आता माहूरला, माहूर परिक्रमा करायला. तिथं गेल्यानंतर आता बाकीचा एपिसोड आपण पाहू उद्याच्या एपिसोडमध्ये. परिक्रमा कसा होते आणि कसं तिथलं वातावरण आहे, हे सगळं आपण आता उद्याच्या याच्यामध्ये पाहू.